मित्रांनो, गावठी गोठा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. तर आज आपण आलेलो आहे एका मोठा गोठा आहे 15-16 गायांचा, या गोठ्यावर आलेलो आहे. तर त्या गोठ्यावर आपल्याला माहिती भरपूर मिळेल त्यांच्याकडून. तर आज जाणून घेऊया त्यांच्याकडून माहिती. चला मित्रांनो, पाहूया त्यांचा गोठा.
आता मग खाली का वाटत?
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपला परिचय सांगा की.
दादा सावंत, वनवास मच्छी शेती. आणि चला.
चला एक गोठा पाहूया आपण.
चला.
दादा, आपल्याकडं या सगळ्या कोणत्या जातीच्या गाय आहेत हो?
ही HF 80-85% आहेत सगळ्या.
80-85%.
हा.
हे 80-85% दादा का हो?
हे आपण साध्यातनं चालू केले, त्यामुळं कमी ज्या वापरल्या त्या आपण, म्हणजे कमी ह्याच्यातनं मोठं होत जायचं, एकदम मोठं व्हायचं नाही.
हा, चला की दाखवा की कुठली कुठली कशी कशी दुधावल्या कुठल्या इथे.
हे आता सगळ्या दुधावल्याच आहेत. काय काय ना 3-4 महिने गाभ आहेत. आता ह्या 4 महिन्याच्या गाभ आहेत दोन्ही ह्या, आणि बाकी आता ह्या ताज्या आलेल्या आहेत हे 4 गाय.
हा, इकडे या ताज्या आहेत का?
हा, ताज्या आलेल्या आहेत ह्या 4-5 गाय इकडच्या लाईन.
भरपूर मोठा गोठा आहे तुमचा तसा. आता दादा, आपल्या खिलारी गाय पण दावणीला दिसती, काय सांगचाल हो खिलारी गायचं महत्व?
खिलारी गाय आता सगळ्यांनाच महत्व माहित आहे.
हा हा
औषधी खायला, दूध, त्याचं शेण शेतीसाठी चांगलं उपयोगी आहे.
हम्म हम्म
मलमूत्र ते धरून फवारायसाठी पण आपल्याला चांगलं आहे त्यासाठी.
कारण आता मी जाईल तिथं बघतोय खिलारी गाय एक तरी गोट्याला दिसतीस सगळ्यांच्या.
आता ते सगळीच वळायला लागलेत तसे तिकडच, एक तर एक दोन एक दोन पळायला लागले ते, कारण आता तिचं दूध ही मिळणं शक्य झालंय खिलार गाईचं.
हा हम्म हम्म हम्म
त्यामुळं आपलं स्वतःच असावं काहीतरी दूध म्हणून पाळणे, एक तर पाळणे ठीक आहे, एक दोन ह्याच्या जोडीला एक दोन पाळणे काय अवघड नाही.
हा, म्हणजे गोटा असला किंवा गाय असू द्या, म्हशी असू द्या, खिलारी गाय एक तरी पाहिजे,
असं आहे. एक दोन तुमच्या ह्यानं पाच, कारण शोभा नाही आणि दूध तिच्याशिवाय चांगलं नाही.
त्याशिवाय शोभा नाही. तिला असं दूध पण जास्त नसतं, पण तिचं वेगळंच महत्व आहे.
नाही नाही, तसं काय नाही. दूध काय काय गायांना 6-6 लिटर 9-9 लिटर पर्यंत.
वाली दूध आहे त्या गाईचं.
हा हा
हिच्या आईचं दूध 8-9 लिटर दिलेलं आहे हिच्या आईनं.
साध्या गाईचं.
होय, म्हणजे घरच्या गायचीच आपण ठेवली.
हो, हा, घरच्या गाईचंच आहे.
इकडे हे वासरं पण आहेत का?
हा, ही घरची आहेत आपली सगळी आता आहे.
घरची आहे ती.
घरची तयार केली ती,
हा, घरची आहेत ते.
हा, घरची
म्हणजे घरची पण आपण तयार करताय.
हो, घरची पण तयार करणार, तयार केलेली. ही आता रेडी तयार झालेली आहे आपली मुरा.
रेडी तयार झाली घरची.
रेडी तयार झाली का?
हा, मुरामध्ये म्हैसाणा.
तिचीच आहे का ही?
नाही, ही
दुसरी पैसा नाव घेतलं तर ती
दुसऱ्या म्हशीचं.
त्या सगळ्या दुधावल्या.
हा.
पंढरपूर येतं.
म्हणजे आता खुराक दाखवायचं चाललंय काय? आता पाणी.
पाणी आता खाद्यानंतर पाणी विचारा.
हे अशी रोज स्वच्छता करायला लागते ना?
हा हा दोन टाइम आपलं स्वच्छता करणे खायली बेस्टची तर त्यांच्या चांगली.
धुवून वगैरे. सगळं घरगुतीच करताय तुम्ही?
हो, घरगुती फॅमिली.
दादा, इकडं पण पाड्या आहेत काय सगळ्या?
हा, ह्या पाड्या आहेत.
हे आत्ता जन्मलंय का काय?
हा, हे आता 3 दिवसाचं आहे.
3 दिवसाचं आहे.
ही
म्हणजे हे सगळं असं डिवायडेशन ही आपल्या पाड्यांच्यासाठी केलंय छोट्या.
हो, छोट्या पाड्यांसाठी केले. हे मोकळं असेल तेवढं त्यासनी पोषक असते.
चांगली
जरा उड्या उड्या मारले का नाही, एक 3-4 महिन्यानंतर परत बांधले तरी चालते दावणीला.
चांगली सिस्टम.
एक दूध बंद झाल्यानंतर खायला लागल्यानंतर सगळ्यांना खाद्य वगैरे खायला लागले की आपलं बांधायचे.
बसून बोलूया की आपण. तर मित्रांनो, त्यांच्या कुठून आता सगळी माहिती घेऊया, कसं कसं ते नियोजन करतात किंवा काय काय करतात. तर दादा, आता तुम्ही ह्या व्यवसायात किती वर्ष झालं पडलाय?
आम्ही 2 वर्ष झाले या व्यवसायात आहे.
2 वर्ष झालं.
2 वर्ष म्हणजे 2 वर्षापूर्वी पण होते आमच्या गाई, पण कमी प्रमाणात होत्या. आता मोठ्या प्रमाणात वाढवलेलं आहे.
म्हणजे पहिल्यापासूनच करताय, फक्त गोठ्याचं नियोजन 2 वर्ष झाले केले.
हा, 2 वर्ष झाले केले मोठ्या प्रमाणात. आधी होत्या घरच्या 4-5 गाया होत्या आपल्या. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात हाय फायदा म्हणल्यानंतर मग मोठ्या प्रमाणात वाढवलं.
मग ह्या व्यवसायाकडे कसं काय वळला तुम्ही?
कारण नोकरी करणं आणि ह्या व्यवसाय करणं तेवढंच राबायला लागतं आणि ते तेवढाच इन्कम, त्याच्यापेक्षा जास्त म्हणला तरी चालेल ह्या व्यवसायात इन्कम. आणि स्वतःच झालं कायमस्वरूपी. आणि नोकरी म्हणले की आपल्या पुरतं झालं. हे आता आपल्या पिढ्यान पिढ्या चालत राहणार, हे आपल्यानंतर आपल्या पोरांच्या हातात आहे असा व्यवसाय जाणार आहे. त्यामुळे इकडे वळ.
मग कसं पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही या व्यवसायात वळला, कसं कसं केलं, सुरुवात कशी केली?
सुरुवात आपण काय एक आपल्या घरच्या पहिले 2-3 गाया होत्या, त्याच्यानंतर त्याच्यात दुधाचा फायदा काढला, शेणाचा फायदा काढला, मग त्याच्यानंतर आम्ही वाढवलं, मोठं केलेलं.
मग आता काय काय लोक म्हशी पण घेतात किंवा आपण गाया घेतल्या, मग ते कसं काय, म्हशी फक्त आपल्याकडे दोनच आहेत, गाया जास्त आहेत?
गाया आता पहिले मशीनचं होतं प्रॉब्लेम की हिटवर न येणे, हे होणे, ते लक्ष नसले की तसं होत जातं. पण आता म्हशीत पण आहे फायदा, म्हशीत नाही असं नाही, पण ती कसं काय काय वेळी म्हस सिमेंट दिलं की तिसऱ्या महिन्यातच एक टाइमवर येणे, दूध बंद होणे, त्यामुळे तिचा प्रेट जास्त गावत नाही. एक 6 महिनेच प्रेट गावतो. आता आपल्याकडे आहेत त्या 2 म्हशी जातीवंत आहेत, सिमेंट दिल्यानंतर सुद्धा 6-6, 7 महिने दूध देतात त्या. अशा जातीवंत म्हशी असल्या तर म्हशी पण गाई एवढं फायदा करतात.
मग आता मी ज्यावेळेस आलो या इथं त्यावेळेस तुम्ही स्पीकर गाणी लावलेली, तर ती कशासाठी हो?
एक आपलं पण मनोरंजन आणि एक गायांसाठी पण एक ऐकायला त्यासनी पण भारी वाटतं की बाबा म्युझिक हे कोणाला ऐकायला आवडत नाही, सगळ्यांनाच ऐकायला आवडतं. मग शांत हे असले की गाया आपले कसं शांत वातावरणात म्युझिक असलं की चांगलं, तेवढं आपल्याला जसं वाटतं तसंच गायांचं पण आहे.
म्हणजे त्या गाण्याचा काय प्रभाव पडतो का गाणी लावल्यामुळं काय?
गाणी लावल्यावर होतो ना प्रभाव, एक पाणवायला होतो प्रभाव, खाण्यासाठी त्यांच्या, त्याच्यासाठी पण प्रभाव चांगला आहे गायांचा.
तर तुम्ही आता गायांच्या धारा मशीनच काढता?
हा, मशीन.
तर मित्रांनो, त्यांनी मला एक वैशिष्ट्य आले आले असं सांगितलं की नुसता मशीनचा आवाज जरी चालू केला तरी गाया पाणवत्या, तर ते कसं काय हो?
ती पहिल्या याल्या याल्या गाय आहे का ना, फुल दूध असते या. मग तिथं आपण ती मशीन घेऊन गेलो की तिला ते सेन्सच होतं त्यांना की आपली ही आता धार काढायला आले. मग त्यावेळी ते ऑटोमॅटिक पाणवतात काय काय गाया, सगळ्यात नाही, काय काय असं असतं.
म्हणजे त्यांना ती सवय लागली.
सवय लागलेली असते. जनरली आपल्याला कशी सवय लागते तसंच त्यांचं पण आहे की बाबा आता धार काढायची टायमिंग झाले, ते गाय आवाज ऐकला की पाणवते गाय आपोआप, असं आहे.
मग आता सध्या आपल्याकडे किती आहेत टोटल गाया?
आपल्या 14 गाय आहेत.
14 गाया आणि छोट्या पाड्या आहेत?
छोट्या पाड्या 6 आहेत आणि म्हशी 2 आहेत.
मग आता एवढ्या 14 गाया म्हणजे भरपूर आहेत, तर कोण कोण सांभाळ कोण कोण करते त्यांचा?
म्हणजे आता आम्ही दोघं भाऊ भाऊ आहे आणि आमचा एक मोठा बंधुराज आहे, ते शेळींचं सेपरेट बघते ती, पण आम्ही सगळे एकत्रच बघतोय गोठा वगैरे सगळं.
मग हे तुम्ही वाढवत वाढवत कसं काय नेलं हो?
ही पहिल्यांदा आमच्या 4-5 गाया होत्या आणि परत आम्ही विकत घेऊन गोठा बांधल्यानंतर मोठ्या घेतल्या. हे अण्णासाहेब महामंडळ, आर्थिक विकास महामंडळ यांच्यातर्फे लोन करून हे केले.
मग काय सांग चला, कसं नियोजन करता रोजचं सकाळपासून त्यांचं?
सकाळी एक 3 तास जातात गायांना धुणे, शेण काढणे, खाद्यपाणी, कुट्टी, दारा, सकाळी 3 तास, संध्याकाळी एक 3 तास, संध्याकाळचं खाद्य, वैरण, दारा. हे वैरण आम्ही 2 टाइमच टाकतो, एक सकाळी आणि एक संध्याकाळी. इतर टायमिंगमध्ये परेड, बस टाइम परेड असते, म्हणजे रवतीसाठी त्यांना टायमिंग.
म्हणजे दुपारचा सगळा टाइम रवत करायचा?
हा, दुपारचा संध्याकाळचा रवतीसाठी टायमिंग आहे.
काय काय वैरणीमध्ये काय काय आपण घालता?
आता वैरणीमध्ये वाळकी, शाळवाची वैरण, घास गवत, ऊस, मका, शाळू हे आहे.
काय सांगचालो ह्या गायांचं वैशिष्ट्य? आता तुम्ही 80 ते 85 टक्केवारीचे ठेवलेत, जास्त टक्केवारीचे ठेवले नाही, ते काय सांगचाल?
आपण आता ही कमीतनं चालू केले, त्यामुळं जास्त टक्केवारी नाही. आता जास्त टक्केवारीचं घ्यायला तर गेलं तर मार्केट रेट जवळजवळ 1.5 लाखापर्यंत आहे. 100% घ्यायला गेलं तर. ते आपण आता 80%लाच आपण 100%चं सिमेंट भरून त्याच्यापासूनच घरी तयार केलेला माल आपल्याला चांगला, 100%ची पाडी तयार केलेली.
मग आता तुम्ही सांगितलं घरी तयार केलेला माल, तर तो माल 100% चांगला होणार का हो?
होणार की, जर आपली 80-85%ची गाय असली आणि त्याला जर सिमेंट चांगलं भरलं तर ते 100%चा होतो.
आणि ती जर आपल्याच गोट्यात जर म्हणजे लहानाची मोठी झाली तर हवामान पण तिला मानवणार?
हो, ते सगळं सूटच होतं इथे. आपल्याच ह्याच्यात नजरेखाली राहते. तिचे काय म्हणजे लहानपणापासून पाक मोठे सिमेंट दूध देईपर्यंत ते आपल्याच नजरेखाली असल्यामुळे तिच्या खोडी काय असतात काय ते आपल्याला माहीत असतात की बाबा काय वैरण जास्त झाली आजारी पडत्या, कशी काय आजारी पडत्या, तिला वैरण किती लागत्या, हे आपल्याला माहीत होतं ना.
मग कसं कसं त्यांचं जोपासना कशी करता तुम्ही?
पहिल्यांदा आता आपण पाडी झाली की काय लोक दूध कमी पाजतात, पण त्याच्या वैशिष्ट्याप्रमाणे आपण मिनिमम 6 लिटर एका सकाळचं 3 लिटर, संध्याकाळी 3 लिटर तरी ते एका पाडीला दूध दिलंच पाहिजे. त्याच्याबरोबर खाद्य की आता बाळ खाद्य भेटतात ती दिली पाहिजेत. एक 3 महिने तुम्ही चांगली जोपासना केली वैरण खास तोपर्यंत की मग ती पाडी रांकेला लागते चांगली. असं आहे.
साधारण किती महिन्यानंतर ते हिटवर येते?
आता हिटवर येण्यापासून त्यांचा पिरियड होतो 12 महिन्यापासून चालू, 12व्या महिन्यापासून. पण शक्यतो 16पासून पुढे सिमेंट देणे योग्य, 16, 18, 22 पर्यंत. ह्याच्यात म्हणजे ते परिपक्व होती त्यावेळी सिमेंट देणे योग्य सगळ्यात.
मग परिपक्व झाल्यावर सिमेंट केल्याचा काय फायदा काय होतो?
दुधाला फायदा, तिचं वेताना काय तिला तकलीफ होत नाही. 12व्या महिन्यात दिले की कमी ह्याच्यात जाते, वयात गाप जाते. मग वय पण पाहिजे, तिचं वजन वाढलं पाहिजे. काय काय वेळी वजन वाढतं पण पिशवी वाढत नाही 12व्या महिन्यात. त्यामुळे ते 16व्या महिन्यात नंतर 18व्या महिन्यात, 22व्या महिन्यात असं दिले तरी चालतं चांगलं सिमेंट.
म्हणजे मित्रांनो, त्यांनी एक चांगला संदेश दिलाय की 12व्या महिन्यानंतर किंवा 12 ते 16 महिन्यां दरम्यान सिमेंट जर केलं तर ती पाडी परिपक्व झाली असते, म्हणजे पूर्ण शरीराची वाढ झालेली असते, त्यामुळे तिला नंतर वेताना काय त्रास होत नाही किंवा काय अडचण येत नाही.
हा, 16 नंतर, 16 ते 22
16 नंतर.
हा.
मग आता ह्यांचं खाद्य वगैरे कसं नियोजन करता खाद्याचं?
खाद्याचं आता त्या गाईच्या किती लिटर दूध देते ह्याच्यावर डिपेंड आहे.
ते काय सांगायचं, कसं क्वांटिटीवर कसं दिले पाहिजे खाद्य?
लिटरला 300 ग्रॅम आहे सध्या क्वांटिटी. जर तुमची 22-20 लिटर देत असली तर 6 किलो खाद्य गेलं पाहिजे, सकाळी 3 आणि संध्याकाळी 3, असं खाद्याचं कॉन्सन्ट्रेट दर आहे. लिटरवर 300, लिटरला 300 ग्रॅम खाद्य.
मग चारा काय आपण 35 एक किलो घालतोच तिला. गायला सुकावाला धरून 35 किलो आणि 20 लिटर दूध देत असेल तर 6 किलो खाद्यवरण असं आहे त्याचं.
आता तुम्ही सांगितलं सुकावाला चारा मिळेल, तर एका गायला तरी महिन्याला किती खर्च येतो?
एका गाईला आता आपण सर्वसाधारण 6 किलो प्रमाणे धरलं तर किती 180 होते. 180 झाले की ते 3 पोते खाद्य झाले. 3 पोत्यात किती होते ते एक 4-1 हजार रुपये होते. 4,000 रुपये आपले खाद्याला जातात आणि ती मग गाय देते आपल्याला 12,000 रुपये, म्हणजे 8,000 बॅलन्स त्याच्यातले प्रॉफिट.
प्रॉफिट म्हणजे प्रॉफिट.
पण त्याच्यात आणि त्या वैरणीचा खर्च काढला तर ते एक 2,000 पकडा, मग असं 5-1 हजार रुपये जनरल धरायचं.
म्हणजे निम्म्याला निम्म ती देते.
देते देते निम्म्याला हे नाही,
असं काही तोट्यात नाही किंवा काय नाही.
कारण ह्यो चारा जरी आपला वाला सुका असला तरी शेतीत पिकवत असलो तरी त्याचा खर्च हा त्याच्या डिवायडेशन बसवलंच पाहिजे त्या दुधावर.
आता दादा मी तुमच्या बाहेर गोट्यात बघितलं, शाळवाचा वाळका कडबा तुम्ही आणलेला आहे भरपूर, तर त्या वाळक्या वैरणीचा काय फायदा होतो त्यांना?
वाळके वैरण ही जनावरांना जवळजवळ 60% पाहिजे आणि वली 40% या प्रमाणात जर दिली तरच ती फॅट दुधाला चांगली हे असं असतं. पौष्टिकता सगळ्यात शाळवात वाळके वैरणीच ती द्यायला लागते वाळके.
म्हणजे आता वाळकी वैरण नक्की देताना कशी द्यायची, म्हणजे मिक्स मध्ये द्यायची का वेगळी काय?
मिक्स मध्ये दिली तर खाताना पण ती सगळी खाते ती, आणि सेपरेट दिली तर ती राखते ती. तर कुट्टी करतानाच मिक्सिंग मध्ये कुट्टी करायची वाळकेवाल्याची.
म्हणजे रोजच्या रोज वाळकी त्यांना पाहिजेच मिक्स मध्ये.
हा, मिक्स मध्ये वाळकी द्यायची रोज पाहिजेच प्रमाण त्यांना वाळकीचं.
त्याच्यामुळं पाणी वगैरे पितात का चांगलं?
पाणी पिणे, खाद्य खाणे हे सगळं त्याच्यामुळे होतं.
आता पाणी किती टाइम आपण पाजतो त्यांना?
जसं जनावरांना बघितलं तर वैरण टाकून झाल्यानंतर त्यांची गव्हाण साफ करून त्यांना 24 तास पाणी भरून ठेवलं पाहिजेच सिस्टमॅटिकली.
पाणी पाहिजेच. कारण मी गेलो भरपूर आता ठिकाणी गेलोय, कायम कंटिन्यू पाणी राहतं.
हा, आपल्याला शरीराला कसं ताण लागली की उठून पिणे पाणी, ती सिस्टीम पाहिजे सगळ्या.
म्हणजे कायम त्यांना पाणी पाहिजे, कधी वाटेल तेव्हा पिणार.
हा, गव्हाण वैरण खायला जनावराला अर्धा तास भरपूर झाला. तुम्ही ज्यावेळी बकेटनं वैरण टाकताय अर्ध्या तासात त्यानं गव्हाण साफ केलेले असतात खाऊन, लागलीच ती काय राहिल्या लुटून त्याच्यात पाणी सोडलं तरी चालतं.
बाकी आपण कॅल्शियम वगैरे साठी काय काय करता? फॅट साठी, कॅल्शियम साठी?
फॅटसाठी कॅल्शियमसाठी आपलं रेग्युलर खाद्य आहे आणि औषध मल्टीस्टार किंवा औषध आहेत की बाजारात भरपूर.
कोणते कोणते ते?
मल्टीस्टार, परत मल्टीस्टार एच, परत कॅल्शियम स्ट्रॉंग. ही तर दोन आता सध्या आम्ही एवढे दोनचा रिझल्ट आम्हाला चांगला आहे.
चांगला आहे.
आणि वेळच्या वेळी मोठा बोलाय तेवढं चालतो आम्ही.
आणि खाद्यामध्ये कुठलं खाद्य असतं?
हिराच आहे खाद्य, हिंदुस्तान फीड.
हिराच. हिराची गोळी पेंड.
गोळी पेंड फक्त.
किती असते एका गाईला? तुम्ही सांगितलं एका लिटर मागे 300 ग्राम.
हा.
म्हणजे एक दुधाच्या ह्याच्यावर क्वांटिटी त्याची धरायची.
हो, दुधाच्या ह्याच्यावर क्वांटिटीवर द्यायची हा.
आपण पाड्या तयार केल्यात आपल्यापाशी त्या दोन.
हा.
आता त्या गाभ आहेत का एक त्यातली?
त्याच्यातले एकाला सिमेंट भरलेला आहे.
किती महिन्यात तयार झाली हो?
तिला कंप्लीट 18व्या महिन्यात आम्ही सिमेंट भरलं. 18व्याच्या आधी ती हिटवर येत होती, पण आम्ही 18व्याच्या आधी दिल्याच नाही तिला सिमेंट. 18 नंतरच दिलं. 18 पूर्ण झाल्यानंतर हिटवर आले तिला सिमेंट दिलं.
या व्यवसायात पडल्यावर तुमच्या जीवनात काय बदल झाला हो दादा?
आता जीवनात काय बदल, आता आपलं स्वतःच म्हणल्यावर कधीही करा, काही करा, सुट्टी कधीही. आता आमची फॅमिली मोठी असल्यावर ऍडजस्ट होतं की बाबा एक जण नसला चालतोय, कुठं बाहेर काम हे असं होऊ शकतं याच्यात व्यवसायात या.
मग असं जॉब मध्ये होतं का?
असं जॉबमध्ये सुट्टी भेटणं तर तुम्हाला माहितच आहे, प्रॉब्लेम येते ती. आता इथं काय का आपण सुट्टी घेऊ शकतो, बाबा नाही आज मला टाइम, तू कर ऍडजस्ट, असं होऊ शकते. किंवा गडी असला तर ती होऊ शकतं, त्याचा काय प्रॉब्लेमच नाही. आता हे आम्ही हाय घरची एकत्र फॅमिली, त्यामुळे आम्ही ऍडजस्ट करून घेतो.
म्हणजे थोडक्यात तुमचं बाहेर जाणं किंवा दुसरी कामं पण होतात ह्या व्यवसायामुळे.
होते, हे व्यवसायामुळे होतात.
बाकी अजून काय सांगचाल ह्या व्यवसायाचं महत्व काय सांगचाल की कोणी आता नवीन एखादा ह्यात पडणार असेल त्याला?
नवीन पडणार असेल केले तर स्वतःच लक्ष पाहिजे पूर्ण, की बाबा गोट्यात आल्यानंतर गायचे काय काय, म्हणजे ती कवा हिटवर येत्या, किती दिवस राहत्या ती हिटवर, तिला सिमेंट्स कधी भरलं पाहिजे, किंवा तिला काय प्रॉब्लेम आहे का, खायचं काय लक्ष पाहिजे, खाताना गाय खाताना कानकून करत्या का काय, खात्या का व्यवस्थित. ही एक लय वेळ द्यायला लागत नाही, 1-2 तासात आपल्या नजर टाकले की सगळं कळतं ते की बाबा ही गाय खायना झाल्या, नीट का खायना ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. असं आहे.
म्हणजे त्यांचा सगळा अभ्यास करून सगळं करायला पाहिजे.
हो करायला पाहिजे, नुसतं करून नाही, त्याला टायमिंग ही काय लय द्यायला लागत नाही.
थोडक्यात. हा.
24 तास तुम्हाला टायमिंग द्यायला लागत नाही. वैरण टाकल्यानंतरच आपल्याला कळणार आहे ती खात्या का नाही. त्यावेळेतच तुम्हाला कळणार की वैरण खात्या का नाही, त्यावेळेस लक्ष द्यायचं आहे. परत ही तो फिरल्यानंतर कळते कुठली गाय मागाव आहे नाही, ते झालं तेवढं.
आता आपल्याकडे निम्म्या गाया गाब आहेत आणि निम्म्या दुधाच्या, तर ते काय कारण काय हो?
हे दुधाचं एक रुटीन बसलेलं असते बाबा, की आपलं किती महिन्याला दिवसाला 150 जाते, ती तुटत नाही ना, त्यामुळं कॉन्सन्ट राहतंय. ही गाय आटली दुसरी वेत्या, त्यासाठी त्याचं ते आहे, हा.
म्हणजे समतोलपणा ठेवण्यासाठी. किंवा बाबा आता ह्या गाव आहे तर ह्यांचा बी खर्च त्यातनं निघाला पाहिजे.
हा, निघाला पाहिजे,
थोडक्यात समतोलपणा राहिला पाहिजे.
राहिला पाहिजे.
तर मित्रांनो, त्यांनी आपल्याला असं सांगितलं, चांगली माहिती दिली. दादा, एक तुम्हाला मेन मुद्दा विचारतो. ज्यावेळेस गाय वेती त्यावेळेस तिचं कसं संगोपन केलं पाहिजे वेल्यानंतर, कारण भरपूर काळजी घ्यायला लागते.
वेल्यानंतर संगोपन करण्यापेक्षा व्याच्या आधी तिची काळजी घेतली ना की तिला काही प्रॉब्लेम येत नाही. याच्या आधी तिला थोडंफार कॅल्शियम ही चालू ठेवलं आधी महिनाभर आधी, तर तिचं वेत ही 100% चांगलं होतं. डॉक्टरला गोट्या बोलवायला लागत नाही. वार पडणे, तिचं बाळ टाकणे नीट, दूध देणे नीट, त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. याच्या आधी फक्त एक महिना तिचं खाद्यपाणी व्यवस्थित बघणे, बाकी तुम्हाला काय पुढचं तुम्हाला काय खर्चच करायला लागत
मग तेवढी काळजी घेतली तर परत टेन्शन नाही काय?
नाही. पण तुम्ही ती आता गाभण आहे, दूध देत नाही, मग तिला खाद्य कसं चारायचं, त्याच्याकडे तुम्ही जर कानाडोळा केला तर मग पुढे ते खर्च वाढला तुमचा. तो खर्च वाचवायचा असला तरच तुम्ही आधी खाद्य घालायचं तिला.
म्हणजे गाभपणातच काळजी घेतली पाहिजे.
हा, गाभण असताना 9व्या महिन्यात तुम्ही किंवा आता 9व्या किंवा 1.5 महिना अगोदर तुम्ही जर जेवढी काळजी घेतली तेवढं तुम्हाला पुढं खर्च कमी, असा आहे ते.
तर मित्रांनो, चांगला संदेश दिला त्यांनी, माहिती चांगली मिळाली त्यांच्याकडून. तर दादा, तुम्ही एवढी सगळी माहिती चांगली दिली, तुमच्या जीवनात तुम्ही कसं कसं ह्यात पडला सगळं सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.